जय शिवराय आज आपले शेतकऱ्यांचे नेते आपल्या गोरगरिबांसाठी अनेक वर्षापासून भाऊ मोठ्या ताकदीनं शिमतीनं सगळा संघर्ष करत आहेत प्रथम मी भाऊ खरोखरच विनंती करून सांगतो तब्येतीची काळजी घ्या अंतरवाळीत येऊन तुम्ही मला सांगता तब्येतीची काळजी घ्या मी तुम्हाला येऊन सांगतो तुम्ही मग हत्यार वगैरेच घेतलं तुमचं हत्यार चांगलं होतं तुमचं पहिलं हत्यार चांगलं होतं मला आत्ताही बोलता येत नाही चालता पण येत नाही उठता येत नाही एवढे हाल आहेत तुम्हाला माझी विनंती आहे कारण मी उपोषण करू नये शरीराची खूप काळजी घ्या तुम्ही एकटे नाहीत आम्ही इथं आलो इथं प्रत्येकजण येतो भाषण ठोकून जात असत आणि ती प्रथा या राज्याची सगळ्यात अगोदर मोडली पाहिजे येणं भाषणं करणं पाठिंबा या म्हणणं प्रत्यक्ष रस्त्यावरती प्रत्येकानं उतरलं पाहिजे प्रत्येकानं कुठल्या विषयाला जर न्याय मिळवायचा असला तर प्रत्यक्ष रस्त्यावरती यावं लागतं नुसतं इथं येणं काळजी घ्या म्हणणं आम्ही सोबत हे म्हणणं ना। यांनी न्याय मिळत नाही आज जर आपले बच्चू भाऊ आपल्यासाठी जर जीव द्यायला त्या असतील तर समाजानं सगळ्या शेतकरी बांधवांना ताकतेनं रस्त्यावरती आलं पाहिजे तकतेनं ते पण सगळं जिकडं तिकडं जाम करून टाकलं पाहिजे आणि भाऊ तुमची मागणी मान्य नाही केली ना बघा आम्ही तरी काय करतो आम्ही सोबत आहे तुमच्या यांना सळव पळवच करतो आम्ही आणि तेवढी तेवढी शक्ती आहे आमच्यात तेवढी शक्ती आमच्यात आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावं hmm. विरोधाला विरोधाला विरोध म्हणून करणाऱ्यापैकी आम्ही नाही जरी आम्ही वयानं लहान असलो तरी समज मात्र आम्हाला आहे कोणत्या वेळेस काय विचार करायचा कोणच्या वेळेस कोणता निर्णय घ्यायचा कोणत्या वेळेस काय शब्द बोलायचे निर्णय क्षमता आमच्यात आहे म्हणून बच्चू भाऊंच्या या शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी जो बच्चू भाऊने जीवपणाला लावला आहे मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला सांगतो बच्चू भाऊच्या मागण्याचे तुम्ही तातडीनं दखल घ्या ते फोनाफोनी ते बंद करा फोन करणं कुठं याला पाठवणं त्याला पाठवणं एकदा जर आम्ही शेतकरी बिघडलो तर मी शेतकरी ते नंतर असतं ते दे। आ, ते लप नंतर ते नंतर बघायचं ते ओबीसी मराठा ते घरी गेल्यावर ह शेतकऱ्यांचे आहेत तापून शेतकऱ्याचे रक्त आपल्या अंगात खेळतंय इथं जात पात आणायचे नाही एक राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्याने वट नेला आण तो मला सांगतो विनंती करून सांगतोय जर बच्चू भाऊने आपल्यासाठी जीवपणाला लावला असला बोलणाला सोपं असता तुम्ही तीनदा तीनदा जोडून आला असताना आता बहत तुम्हाला माझी भाषा कळ का चौथा दिवस झालो पशी आहेत तुम्ही दोनदा तरी आणला असत जीवाची बाजी लावणं एवढी सोपी गोष्ट समजू नका आताड्याची आग होती पोटात सगळे माणसाला वरपत्रे आहेत का नाहीत हे सुद्धा दिसत नाही इतकी भयंकर वेळ बेतलेली असती करत्यावरती उपोषण करता तुम्हाला असा बसल्याला जरी दिसला असला ना तुम्ही समजू नका तब्येत चांगली आहे त्यांची चौथा दिवस मानल्यावर तुमचे चेहरे पडू नाही तुमच्या चेहऱ्यावरती नाराजी पसरू नाही तुम्हाला वाईट वाटू नाही म्हणून उपोषण करता उठून बसलेला असतो त्याच्यात ते क्षमताच राहिलेली नसती आपण उठून बसावं तुमच्याशी बोलावं परंतु समाज बसलेल्यांना वाईट वाटून नाही म्हणून नावीला जाणं तो घंटा दीड घंटा बसलेला राहतो तो मला एक छोटीशी चुनूक सांगतो सावध काय राहायचं आपला माणूस उपोषण करताना ज्या वेळेस आपल्या समोर असा दिसतो ना तो मला वाटतं तो चांगला आहे पण ज्यावेळेस तो खाली पडतो ना म्हणजे झोपते ते गादीवरती त्यावेळेस समजायचं सगळ्या लोकांनी की आपल्या माणसाची तब्येत खराब व्हायला लागली पण आपला माणूस आपल्याला सांगत नाही आहे तो का सांगत नाही तुम्हाला न्याय मिळवून द्यायचं असतं म्हणून सांगत नाही कारण मी ते करत आलो आहे मी ते करत आलो आहे माझ्या लोकांना वाईट वाटू नये आपण उपोषण करतोय आणि त्याची जाण जर त्यांना झाली तर ते बिथरून जाते म्हणूनही आपलाच माणूस उपोषण करत असताना बच्चे बोसुद्धा तुमची काळजी घेतात पण मी सल्ला देऊन चाललो आहे तुम्हाला की ज्यावेळेस ते झोपतात ना त्यावेळेस शरीरात शंभर टक्के त्रास सुरू झालेला असतो असं समजायचं ते आराम करतात असं समजू नका कारण त्या माणसाची एवढी घालमेल झालेली असते या शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून इतक्या वेदना झालेल्या असत्या की त्या वेदना ते शब्दात सांगत नाही आहेत आणि त्या सांगायसाठी ते उपोषणाला बसलेले नसतात त्यांच्या डोळ्यासमोर आणि ते एक ध्येय घेऊन असतात की या शेतकऱ्याला न्याय दिल्याशिवाय हटणार नाही हे पण घेऊन ते इथं बसलेले असतात मात्र राज्यातल्या सगळ्या शेतकरी बांधवांना सांगतो आता झालायच ना उठाव कोणी करू द्या ते तुमच्याकडे का नाही मला माहीत नाही पण ते लफडे बंद करा पहिले हा आमचा नाही बसला आणि तो आमचा बसायला पाहिजे होता बच्चे भाऊने आता जीव टेकवायचं ठरवलं ना न्याय कोणाला मिळणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला मग शेतकरी संघटनेच आहे का तो शेतकरी संघटनेच आहे का भाजपचं आहे का काँग्रेसचं आहे का शिवसेनेचं आहे का बेसरामाच आहे का माणूस जर आपल्यास बसायला तयार झालाय तर राज्याने क्षणात उठाव केला पाहिजे कुठलाच विचार नाही करत आता उलट शेतकऱ्यांना संधी शेतकऱ्यांना सांगतोय मी या राज्यातल्या शेतकऱ्यांना संधी शेत कर्जमाफी याचं आश्वासन शेतकऱ्यांनी आहे आणि बच्चू भाऊनी जीवपणाला लावायचा ठरवला राज्यातले जे जे शेतकऱ्यात तायकत असते त्यांना हात जोडून सांगतो तुमच्या न्यायासाठी ते बसलेत ना त्यांनी राज्यात उठाव करा असं म्हणायचे बच्चू भाऊंवरती वेळच नाही यायला पाहिजे त्यांनी सांगायचं उठाव करा सगळं राज्य एका जागेवर आणि मग आपण यायचं ही भूमिका सुद्धा आपली शेतकरी पद्धत दिली पाहिजे शेतकऱ्याला स्वतःच हीच जर कळत असलं ना तर तुमच्या हितासाठी बच्चू बसले माझा जाहीरपणा नाव वाळ भाऊनी दिलेल्या अल्टिमेट जर सरकारनं त्याच्या आत दखल घेऊन सगळ्या मागण्याची जर नाही केली तर सगळ्या शेतकऱ्यांनी राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या रस्त्यावरती येऊन सगळे रस्ते बंद करून टाका जाम करून टाका सगळं राज्य आणि भाऊ आम्ही सोबत येत आणि ज्यावेळेस मनोज जरा हे म्हणतो ना आपण लय एडपट आहे बरं का मग आपण मग काचाकच घोडे लागत असतो नाही ऐकलं आणि तुमचं तेच रूप चांगलं आहे राह तुम्हाला बरोबर वाटतं घे रूप भाऊचं तेच रूप लय थोबाडात हानी हा बुटाड हानी आणि मग त्या माईकच फेकून आणि ते रूप लोकाला आवडतंय मी होतो ना एकटा एकडा उपशमला बसायला तुमची तब्येत खराब झाली मय झाली आणि समाजासाठी करणारे जर वाकडे तिकडे होऊन पडले तर मग काय करायचं एक जण असं आड मोठं पाहिजे आमच्यात तुम्ही आम्ही तुम्हाला मानतो की माणूस जे ल हातात येईन देर टॉल असतो आणि मला जरा ताकद काही त्याच्यामुळे हानीत नाही मी घोडे लावतो त्यामुळे तुमचं रूप ते चांगलं आहे पण जाऊ द्या जर आपला माणूस आता आपल्यासाठी शेतकऱ्याला न्याय मिळावा म्हणून शेतमजुराला न्याय मिळावा म्हणून अपंगाला न्याय मिळावा म्हणून जर जेवाची बाजी लावणार असलात ना तर भाऊच्या दिलेल्या अल्टिमेटमच्या आज सरकारनं जर मागण्या मंजूर नाही केल्या तर राज्य मात्र सगळ्या शेतकऱ्याने जाम करायचं आहे कुणी पक्ष भिक्ष संघटनामध्ये आणायचं नाही बच्चू भाऊसाठी एक दिवस असं ठरवायचं बच्चू भाऊसाठी एक दिवस आणि राज्यातले सगळे रस्ते जाम करून टाकायचे ठरू आता आलेल्यांनी काय काय ठरलं मला माहीत नाही माया आधीच येऊन गेले माया एकाचा ते सापडायला पाहिजे होते लगेच बैठक घेतली असते आणि म्हटलं असतं पंचवीस राज्य बंद करायचं आत्ताच सांगा उगा भाजण ढोक्या ज्यांनी होऊन जायचं काय म्हण म्हणजे मसाला पण ते आता माय मला वाटलं बरोबर मी बी चारला जातोय ते बी चारलाच घट सगळे आणि राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना माझं शेतकरीच्या जेवढ्या संघटना आहेत मला माहीत नाहीत कारण मी अप्रवाहात दोन वर्षापासून नवीन आहे म्हणून माहीत नाही त्यांना हात जोडून विनंती आता खरंच वेळ आली एक व्हायची शेतकऱ्यांना न्याय द्यायची रा सगळेजण बच्चे भाऊच्या पाठीमागोबा सगळ्या शेतकरी संघटनेचे शे। अध्यक्ष तुम्ही एक मोठी बैठक घ्या सगळी प्रेस घ्या शेतकरी संघटनेचे जे, जे उभे आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी लढत आहेत आणि त्यांनी एक डेडलाईन द्या आम्हाला या दिवशी पूर्ण राज्य बंद ही मात्र एवढी जबाबदारी सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी उचलावी त्यांनी एक बैठक घ्यायची इथं घ्या बच्चे भाऊ समोर घ्या घ्या कुठं घ्या तुमचा जो निर्णय तो तुम्ही दिलेला निर्णय आम्हाला मान त्यांनी आम्हाला सांगा ह्या देशी बंद जर पुरा राज्य बंद नाही केलं ना तर वच्चे भाऊ तुम्हाला तो तोंड बी दाखविणार नाहीत आम्ही पुरं राज्य जाम करून टाका <स्थाँ> माया तो तोंडातला आलंय लय बोलत नाही मी पण जेवढं बोललं तेवढं पाळी मला बोलायला त्रास होतोय पण आता भाऊवर माझा आलंय जीवी कारण भाऊचा मायावर तेवढंच भाऊ वे अंतरवाले सारखे एडे घालायचे पण भाऊने मायासारखी भूमिका घेतली असं मला वाटतंय म्हणून मी दावत पळत आलो अंतयात्रा शब्द वापरला त्यांनी अंतयात्रा दातड काढू नका लहान विषय नाही येऊ अंतयात्रा शब्द लहान विषय नाही स्वतःच्या कुटुंबाला उघड्यावर सोडायचं ठरवलं या माणसानं अंतयात्रा शब्द साधारण असतो जो स्वतःच्या बायकोच्या कंपाळाचं कुंकू पसायला भेत नाही ना अशा शेतकरी नेत्याच्या पाठीमागं राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी राजकारण सोडून उभं राहिलं पाहिजे म्हणून मी तिथून इथपर्यंत पळत आलो आता माणसाच्या तोंडातून तौं शब्द गेलाय मात्र या शब्दाचा चीज करायची जबाबदारी शेतकऱ्यांची सुद्धा आहे नुसते बहुच इकडे उपोषण करीत बसले शेतकरीच जर रस्त्यावर ते नाही कसं मिळत त्यांचा काय दोषी तुम्ही आलात तर विजय मिळतो तुम्ही नाही आलात तर ते काय करणार ते त्यांचा रक्त त्यांची शक्ती त्यांचा वेळ पूर्ण द्यायला तयार आहेत शेतकऱ्यांसाठी पूर्ण वेळ द्यायला तयार आहे मग तुम्ही राज्यातल्या शेतकऱ्याने जर ठरवलं इथं दुसरा कोणी नाहीच ना शेतकऱ्याशिवाय महाराष्ट्रात हाई कोण जागपीत जाऊ दे हो ते खड्ड्यात जाऊ दे ते थोडं बाजू सोडा शेतकऱ्याशिवाय दुसरा कोण आहे आमदार असला तरी शेतकरीचे खासदार असला तरी शेतकरीचे मंत्री असला तरी शेतकरीचे कारखान्याचा मालक असला तरी शेतकरीचे पोलीस असला तरी शेतकरीचे तहसीलदार असला तरी शेतकरी मास्तर असला तरी शेतकरीचे डॉक्टर शेतकरीचे इथं शेतकरी या राज्यात कोण नाही आणि मग तुमचा बाप ज्यावेळेस शेती कसतो आणि तुम्हाला नाव करायला लावतो त्यावेळेस तुमच्या बापाचीच कर्जमाफी करा म्हणून वचचे वैध बसलेत त्यांच्यासाठी रस्त्यावर येत नाहीत काय तुम्ही सगळ्या क्षेत्रातल्या लोकांना या लढ्यात उतरावं पण पुन्हाच एकदा भाऊच्या माध्यमातून विनंती करतो आणि मीही माझ्या वतीनं विनंती करतो आणि राज्यातल्या चौदा करोड शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती करतो की जे शेतकरी संघटनेचे जेवढे महाराष्ट्रातले अध्यक्ष आहेत तेवढे एका जागेवर लवकर बसा तब्येत खराब होत चालली त्यांची आणि एक वार ठरवून द्या एक तारीख ठरवून द्या त्या दिवशी शांततेत पूर्ण राज्य बंद इकडची गाडी सुद्धा इकडे जाऊ देत नाहीत चाकसुद्धा हलवून देत नाहीत आम्ही जर चाक बी हलवून दिला ना चायला मराठ्याचे किंवा आम्ही शेतकऱ्याच्या पोटचेच नाही एक बी हलवून देत नाहीत याकडे त्याकडे फक्त तुम्ही डेडलाईन लवकर द्या कारण आम्हाला नाही जास्त कळत त्यातलं नवीन ते शेतकरी संघटनेचे कोण कोण आहेत मायानेतले ओळखीचे एकाला फोन लावा मी लावला असतं सगळ्याला या इकडं आपल्याला असं ठरायचं एक नाही ओळखीत त्याने मानावं मला नाही लावला हवा मग मी नसतो जात कारण ते आमच्यात ब्यान तुमच्यात ब्या असं ना असं म्हणतोय बरं का मी का नाही मला माहित हो पण इथं प्रत्येकजण फुगवतो लगेच नाही बोलू लागेल त्यामुळे सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांनी मनानं एक आव्हान करावं एक तातडीचे बैठक बोलवा आणि जाहीर करून टाकावं की या दिवसाच्या आत मागण्याची अंमलबजावणी करा नसता आम्ही अमुक अमुक दिवशी बेमुदत राज्य बंद पाडणार एक दिवसासाठी नाही पूर्ण राज्यच बंद शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत पूर्ण राज्य बंद एक डेडलाईन देऊन टाका राज्य कसं बंद होत नाही भाऊ आम्ही तुमच्या मागे तुम्ही काळजीच करू नका आणि आपण काय ते तसलं का पाडणारं पूर्ण नाही तुम्ही मला चांगलं जवळून बघितल्याला आ, मी गप्पा आणतो निघून जातो एक ना एकदा बोललो एक ना बोललो एक सुद्धा तुमच्या पाठीमागून मागं सरकणार नाही एक सुद्धा फक्त लवकर सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान करून त्या संघटनेच्या अध्यक्षांना एक वेळ ठरवा आपल्याला मात्र शेतकऱ्यांना न्याय द्यायचा आहे मी कायमसोबत हे शेतकऱ्याचं पोरग म्हणून कायम फक्त आम्हाला सांगावं लागतं आम्हाला मनानं निर्णय का घेता येत नाही तुम्हाला विचारल्याशिवाय कुठला निर्णय घेणं सुद्धा योग्य नाही मी माझ्या आंदोलनाच्या वेळेस समाज निर्णय घेऊन टाकतो शो यो प्रश्न शेतकऱ्याचा इथं समाजा फेमाजाचा काही संबंध नाही कोणत्याच इथं कोणत्या जातीचा असला तरी शेत तो शेतकरी तो आपला बाप आहे आणि बाप जागला पाहिजे सगळ्यात जास्त हत आत्महत्या विदर्भात ह्या त्याच्यानंतर मराठवाड्यात नंबर लागतो आणि आपल्या दोघाचे सगळ्यात जास्त आले विदर्भ आणि मराठवाडा सगळ्यात जास्त थोडेसे एक दीड एक ते दीड जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातला पलीकडचा आहे पालघरचा पलीकडचा काही तिकडचा काही भाग आहे गडचिरोलीपर्यंत नसता सगळ्यात जास्त राज्यात जर वाईट परिस्थिती असेल तर विदर्भाने मराठवाड्याची आणि मराठवाड्याने विदर्भाने जर या खांदेवर ठरविलं तर काय अडचण आहे रे मायला आपले नाते आहेत आणि मग एकदा विदर्भाच्या शेत मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनी जर ठरविलं यांना घराच्या बाहेरच नाही पडून द्यायचं आईला खरंच आपल्या दोन्ही मराठवाड्याच्या पुढे जायची टप्पर आहे कोणाची म्हणून आपल्या माणसं सांभाळायचं शिका बच्चू भाऊच्या जीवाला धोका होता का माना नाही देवेंद्र फडणवीस साहेब आणि दादा आणि शिंदेसाहेब लक्षात ठेवा जर का त्यांच्या जीवितला काय धोका झाला रे बाबा मन जरा घे तर रस्त्यावर आहेच मग मी मग गोठ्याच घेऊन असतो पुन्हा सुट्टी नाही पुन्हा एकदा सगळ्या शेतकरी संघटनेच्या अध्यक्षांना विनंती करतो की तुम्ही लवकर डिसिजन घ्यावा ही विनंती करतो आणि भाऊला पुन्हा एकदा सांगतो की भाऊ तब्येतीची खूप काळजी घ्या उपोषण करून नेहमी खूप हाल होते था। आणि थांबतो धन्यवाद